नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? जगातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे मित्रांनो? बघा, तोरणा, कंचनगंगा, माउंट एव्हरेस्ट किंवा कळसुबाई. तर जगातील सर्वात उंच शिखर मित्रांनो कोणतं आहे? तर हे माउंट एव्हरेस्ट आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो आपल्यासमोर आहे की माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे? माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशामध्ये आहे मित्रांनो? बघा, जपान, नेपाळ, भारत किंवा अमेरिका. तर मित्रांनो माउंट एव्हरेस्ट हा नेपाळ देशात आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, वंदे मातरम कोणी लिहिले आहे? वंदे मातरम कोणी लिहिले आहे मित्रांनो? बघा, रवींद्रनाथ टागोर, बंकिमचंद्र चटर्जी, सुभाषचंद्र बोस किंवा महात्मा गांधी. तर मित्रांनो वंदे मातरम हे कोणी लिहिलेलं आहे? तर हे बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेलं आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, वंदे मातरम म्हणायला किती वेळ लागतो? वंदे मातरम म्हणायला किती वेळ लागतो मित्रांनो? बघा, 52 सेकंद, 60 सेकंद, 40 सेकंद किंवा 45 सेकंद. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी 60 सेकंद लागतात वंदे मातरम म्हणायला. पुढचा प्रश्न बघा, भारतात प्रथम रेल्वे केव्हा सुरू झाली? भारतामध्ये प्रथम रेल्वे केव्हा सुरू झाली? बघा, 1850, 1860, 1853 किंवा 1900. तर मित्रांनो भारतामध्ये सर्वप्रथम रेल्वे ही 1853 साली सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, गौतम बुद्ध यांचा जन्म कुठे झाला? गौतम बुद्धांचा जन्म कुठे झाला मित्रांनो? कुशीनगर, लुंबिनी, बोधगया किंवा अयोध्या. तर मित्रांनो गौतम बुद्धाचा जन्म कुठे झाला आहे तुम्हाला कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी लुंबिनी या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघा, भारताची राजधानी दिल्ली केव्हा झाली? भारताची राजधानी मित्रांनो दिल्ली आहे, केव्हा झाली आहे? 1880, 1900, 1911 किंवा 1949. मित्रांनो उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी 1911 साली. पुढचा प्रश्न बघा, कमळ हे चिन्ह कोणत्या पार्टीचे आहे? कमळ हे चिन्ह कोणत्या पार्टीचे आहे? बघा, राष्ट्रवादी, भाजपा, मनसे किंवा शिवसेना. तर मित्रांनो कमळ हे चिन्ह कोणत्या पार्टीचे आहे? तर हे भाजपा पार्टीचे आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे? तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे मित्रांनो? बघा, भोपाळ, लखनौ, चेन्नई किंवा हैदराबाद. तर मित्रांनो ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हैदराबाद. तेलंगणा राज्याची हैदराबाद राजधानी आहे.
पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा, गाजर खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? कोणता फायदा होतो मित्रांनो? बघा, कॅन्सरपासून सुरक्षित, मुतखडा ठीक होतो, डोळे निरोगी राहतात किंवा कावीळ बरा होतो. तर मित्रांनो गाजर खाल्ल्याने डोळे निरोगी राहतात. पर्याय क्रमांक तिसरा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. मित्रांनो इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही 10 पैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.